नांदुरा तालुक्यासाठी जिल्हा स्तरावरून दोन नवीन रुग्णवाहिका प्राप्त झाल्या आहेत. तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र शेंबा व प्राथमिक आरोग्य केंद्र वडनेर भोलजी यांना प्रत्येकी एक याप्रमाणे या रुग्णवाहिका देण्यात आल्या असून त्यांचा लोकार्पण कार्यक्रम बुधवार तेरा ऑक्टोबर रोजी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, पंचायत समिती नांदुरा येथे पार पडला. नांदुरा तालुक्यासाठी प्राप्त झालेल्या या रुग्णवाहिकेचा गरोदर माता यांना लाभ मिळणार आहे, कारण त्यांना प्रसूती दरम्यान वेळेमध्ये त्यांना आरोग्य संस्थेमध्ये या रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पोहोचता येणार आहे. त्यामुळे तालुक्यातील माता मृत्यू व बालमृत्यूचे प्रमाण कमी होणार असे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्नेहा पाटील यांनी सांगितले. या रुग्णवाहिकेचे लोकार्पण मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश एकडे, पंचायत समिती सभापती सुनीता डिवरे, उपसभापती योगिता गावंडे, जिल्हा परिषद सदस्य यशोदा चोपडे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख वसंत भोजने, भाजपा ज्येष्ठ नेते बलदेव चोपडे, भगवान धांडे, गजानन गव्हाडे या लोकप्रतिनिधींच्या हस्ते पार पडला. यावेळी संदीप गावंडे, पुरुषोत्तम झालटे, पिंटू चोपडे, विलास निंबाडकर यासह तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाचे doctor Chetan Bende, doctor Jaiswal, doctor Khodre, doctor Ghate, Dnyaneshwar Lodhe, Anil Sonune यासह इतर मान्यवर व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन विजय भोपडे तर आभार प्रदर्शन संतोष तायडे यांनी केले. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.